नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. व्हिडिओला क्लिक केल्याबरोबर तुम्हाला लगेच समजलं असेल आज आपण काय बनवणार आहोत ते. पावसाळ्यात नेहमी नेहमीच कुरकुरीत काहीतरी खायचं असतं, त्यासाठीच आपण आज aluwadi बनवणार आहोत आणि बाजारात भरपूर अशी अळूची पानंही उपलब्ध आहेत. बऱ्याच जणींचं असं म्हणणं असतं की अळूवडीचे लेयर्स टिकत नाहीत, ते सुटतात किंवा कुरकुरीत होत नाहीत. तुम्ही या पद्धतीने अळूची वडी बनवली तर हमखास तुमची अळूची वडी कुरकुरीत होईल. यामध्ये आपण एक सीक्रेट पदार्थ वापरला आहे तुमची, त्यामुळे aluwadi हमखास कुरकुरीतच होणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सगळ्या टिप्सही संपूर्ण रेसिपी आहे. इथं आपण वडीची पानं जी असतात हिरवीगार काळपट हिरवी पानं असतात ती घेतलेली आहेत आणि पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि या पानांचा देठ थोडासा जांभळ्या रंगाचा असतो, अशी पानं आपण घ्यायची की जेणेकरून ही खाजतही नाहीत. पानं स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण त्याचा देठ आणि त्याच्या शिरा असतात त्या काढून घेणार आहोत. आणि या पानांचे साईडचे काठसुद्धा तुम्ही इथं पाहू शकता, जांभळ्या रंगाचे असतात. अशी पानं अजिबात खाजत नाहीत. पानांच्या शिरा मोडण्यासाठी आपण इथं पानं थोडीशी लाटण्यानं लाटून घेणार आहोत, म्हणजे त्या शिरा मऊ होतात. पानांच्या शिरा मोडून झाल्यानंतर आता आपण पीठ भिजवायला घेणार आहोत. मी एक छोटं घमेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 3 कप मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि शिवाय यामध्ये मी अर्धा कप तांदळाचं पीठ घालणार आहे. आवडीतला सीक्रेट पदार्थ म्हणजे आपण यामध्ये रवा घेतलेला आहे छोटी वाटी भरून. यामध्ये कोरडे मसाले घालूया. 1 चमचा हळद घातलेली आहे, 2 चमचे लाल तिखट घातले, 1 चमचा ओवा घातलेला आहे आणि 1 चमचा धना पावडर घातलेली आहे. आणि मी घरातच अगोदर हे मिरचीचा कूट करून ठेवलेला आहे. यामध्ये मिरची, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे कुटलेले आहेत. तर मी पाव कप ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते घालणार आहे. तुम्ही ओलं खोबरं कधी घातलं नसेल तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं. शिवाय मी इथं चिंचेचा कोळ घालणार नाही. इथं आपण लिंबू अर्धा पिळून घेतलेला आहे आणि त्याबरोबरच अर्धा चमचा साखर घातलेली आहे. शिवाय चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घालून आपण असं या पद्धतीचं सरबरीत असं पीठ भिजवणार आहोत. शिवाय मी वाटणामध्ये कोथिंबीर घातलेली नव्हती, त्यामुळे आपण वरून बारीक चिरून अशी कोथिंबीर घालणार आहोत की जेणेकरून आपल्या वडीला छान फ्लेवर येईल. खूप पीठ पातळ करायचं नाही, पानाला चिकटेल असं पीठ पातळ पाहिजे. आणि त्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. आणि पिठामध्येच मी मोठे 2 चमचे भरून तीळ घालणार आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता वडी वाफवण्यासाठी आपण चाळण तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथं चाळणीला तेल लावून घेतले आणि मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यावरती आपण ही चाळण ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरचा वापर करू शकता. माझ्याकडे स्टीमर अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी आता इथं आपण पातेल्यामध्ये वड्या वाफवणार आहोत. पाण्याला उकळी येईपर्यंत पातेल्यावरती ताट झाकून ठेवायचं आहे, नंतर आपण चाळण ठेवणार आहोत. आता पिठामध्ये टाकलेलं आपण तीळ आणि कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया.
सगळं मिक्स केल्यानंतर मला थोडंसं पीठ घट्ट वाटतंय, त्यासाठी मी थोडंसं पाणी घालून थोडं पातळ करणार आहे. पाहू शकताय तुम्ही इथं कशी कन्सिस्टन्सी आहे, त्या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपण पिठाची ठेवणार आहोत. आता आपण अळूच्या वड्या थापायला घेऊया. अळूची वडी थापताना पान उलटं ठेवायचं आहे आणि नंतर त्यावरती आपण पीठ लावणार आहोत. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने सगळ्या पानाला आपण पीठ लावून घेणार आहोत. पीठ खूप जास्तही लावायचं नाही आणि पीठ कमीही लावायचं नाही, एकसारखं असं सगळीकडनं पीठ लावून घ्यायचं आणि त्यावरती आपण दुसरं पान लावून घेतलेलं आहे. पान लावताना उलट्या दिशेनं पान लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला रोल व्यवस्थित करता येतो आणि आपला रोल सुटत नाही. एकावर एक पान लावायचं नाही, लावताना पान उलटं लावायचं म्हणजे मग रोल सुटत नाही. त्यावरतीच मी अजून एक तिसरं पान घेतलेलं आहे आणि पानं लावताना नेहमी खालचं पान सगळ्यात मोठं घ्यायचं, त्याच्यावरती थोडं छोटं, आणि हे थोडंसं फाटलेलं पान होतं म्हणून मी हे सगळ्यात वरती लावून घेतलेलं आहे. त्यामुळे आपल्या वड्यांचे लेयर्स खूप जास्त पडतात. हे अशा पद्धतीने तुम्ही वड्या थापल्या की आणि वड्या सुटतही नाहीत अजिबात. आता एका वेळ 3 लेयर लावल्यानंतर आता आपण असा घट्ट दाबून असा रोल करायचा, मध्ये एअर नाही राहिली पाहिजे, असं दाबून दाबून घट्ट रोल करत जायचं आणि मध्ये मध्ये त्याला पीठ लावत जायचं, म्हणजे आपला रोल सुटत नाही. बघताय तुम्ही ज्या पद्धतीनं मी रोल करते आणि मध्ये मध्ये पीठ लावून सगळीकडनं चिकटवून घ्यायचा रोल, म्हणजे रोल अजिबात आपला सुटणार नाही आणि त्याचे लेयर्सही तसेच राहतील. घट्ट असा दाबून आपण आळूचा रोल तयार केलेला आहे आळूवडीचा. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण वरती पातेल्यामध्ये चाळण ठेवून तो वाफवायला ठेवूया. तोपर्यंत याच पद्धतीनं आपण सगळ्या वड्या थापून घेणार आहोत, आळूचे रोल तयार करून घेणार आहोत. मी बाजारातून 2-3 गड्ड्या आणलेल्या होत्या आणि पानं मोठी होती, त्यामुळे मला पानंही आवडली, त्यामुळे मी 2 ते 3 गड्ड्या घेतल्या. साधारण 15 तर पाने माझी होती, त्यामुळे 5-6 रोल तरी माझे आळूचे वडीचे बनले. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच अशाच पारंपरिक परंतु नाविन्यपूर्ण रेसिपी तुम्हाला पाहता येतील. माझ्या सगळ्या वड्या थापून झाले. साधारण इथं 5 रोल माझे आळूचे बनलेले आहेत. साधारण इथं 15 ते 16 पानांचे 5 रोल तयार होतात. 5-6 माणसांसाठी छान ही आळूची वडी पुरते. एक 15 ते 20 मिनिटांनंतर आपली आळूची वडी छान वाफललेली आहे. छान त्यातनं वाफा यायला सुरुवात झाली आहेत आणि वड्या छान शिजलेल्या आहेत. छान फुलून वरती मोठ्या मोठ्या अशा आळूचे रोल आपले तयार झालेले आहेत. एक 5 ते 10 मिनिटांनंतर वडी छान थंड करून घ्यायची आणि नंतर आपण ही कापायला घेणार आहोत. पाहू शकता एकदम छान अशी वडी फुललेली आहे, अजिबात रोल कुठेही आपला सुटलेला नाही. आता तुम्हाला वड्या कापून दाखवते किती छान आपल्या लेयर्स पडलेले आहेत आपल्या वडीला आणि अजिबात कुठेही सुटणार नाही. तेलामध्ये टाकली तरीही आपली वडी सुटणार नाही. तुम्ही डीप फ्राय करू शकता किंवा तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी आता सध्या फोडणी देतात, फोडणी दिलेली सुंदर वडी लागते. आता इथं मी थोडं तेल गरम करत ठेवलं होतं आणि आपण यामध्ये मी डीप फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला शॅलो फ्राय केलेल्या आवडत असतील तर थोड्याशा तेलामध्ये परतून घेतल्या तरी चालू शकतात, परंतु अशा केल्या तळलेल्या वड्या खूपच छान कुरकुरीत लागतात आणि पावसाळ्यामध्ये तर सुंदरच वाटतात. छान लाल सोनेरी रंगावरती आपण ह्या वड्या तळून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत कमी गॅसवरती छान आपण तळून घ्यायचे आहेत. बऱ्याच जणांना नुसत्या वाफवलेल्या वड्या आवडतात, माझ्या मुलीला तर नुसत्या वाफवलेल्याच वड्याला आवडतात, त्यामुळे त्याही खूप सुंदर लागतात. कधीतरी त्याही ट्राय करून पहा. अगदी लाल गुलाबी रंगावरती वडी आली की आता आपण ही काढून घेणार आहोत. चाळणीमध्ये काढून घ्या, म्हणजे जेणेकरून एक्सेस ऑइल असतं ते खाली निघून जातं. जर तुम्हाला कच्च्या वड्या आवडत असतील तर अशा वड्या कच्च्या जरी खाल्ल्या तरी खूप सुंदर लागतात किंवा तुम्ही कमी तेलामध्ये नुसत्या शॅलो फ्राय केल्या तरी छान लागतात किंवा बऱ्याच ठिकाणी फोडणी देतात किंवा फोडणी दिलेल्या वड्याही खूप सुंदर लागतात. अशाच पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घेणार आहोत. सध्या श्रावण महिना सुरू आहे किंवा गणपती पुढे आलेले आहेत, गणपतीत तरी हमखास aluwadi बनवलीच जाते, तर या पद्धतीनं तुम्ही नक्की aluwadi करून ट्राय करून पहा. इथं पाहू शकताय आपल्या वडीला किती छान लेयर्स आलेले आहेत, अगदी कुरकुरीत अशी आपली वडी तयार झालेली आहे. आळूवडीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडला असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. आळूवडीची रेसिपी मी शेवटच्या सोमवारी बनवली होती, तर त्याबरोबर पनीरची भाजी केली होती, तर पनीरच्या भाजीचा व्हिडिओ अगोदरच अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा आणि हो, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.